जळगाव शहरात वास्तव्यास असलेले दाम्पत्य नातेवाईकांना भेटण्यासाठी एरंडोलला गेले होते. सर्वांची भेट घेऊन घरी येण्यासाठी निघाले असताना रस्त्यातच भरधाव वेगाने येणाऱ्या कारने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. त्यामुळे रस्त्यावर फेकल्या गेलेल्या गर्भवती महिलेचा जागीच मृत्यू झाला, तर महिलेच्या पतीसह चार वर्षांची मुलगी गंभीर जखमी झाली. दीपाली योगेश कोळी वयवर्ष बावीस असे अपघातात मृत्यू झालेल्या महिलेचे नाव. योगेश गुलाब कोळी वयवर्ष अठ्ठावीस हे पत्नी व मुलासह एरंडोल येथे नातेवाईकांना भेटण्यासाठी रविवारी सकाळी गेले होते. नातेवाईकांची भेट घेतल्यानंतर दुपारी ते घरी येण्यासाठी निघाले. वराड येथे आले असता मागून भरधाव वेगाने येणाऱ्या कारने दुचाकीला जोरदार धडक दिली. मागून धडक बसल्यामुळे दुचाकीवरील तिघे जण महामार्गावर फेकले गेले. यात दीपाली कोळी या आठ महिन्यांची गर्भवती होत्या. त्या रस्त्यावर फेकल्या गेल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला.